प्रेमविवाहानंतर अवघ्या वर्षभरातच दहा लाखांच्या हुंड्यासाठी सात महिन्याच्या गर्भवतीचा मानसिक आणि शारीरिक छळ सुरू झाला. तिला जीवे मारण्याची धमकी देण्यात आली. हा धक्कादायक प्रकार करवीर तालुक्यातील वरणगे पाडळी इथं घडला. यानंतर पीडित महिलेनं पतीविरोधात करवीर पोलिसात दिलेल्या तक्रारीवरून रोहित दुधाणे याच्या विरोधात गुन्हा दाखल झालाय. संबंधितानं पीडितेच्या नातेवाईकांवरही जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी इस्पुर्ली पोलिसांनी त्याला अटक केली आहे.
नर्सिंगचं शिक्षण घेणाऱ्या मुलीची रोहित दुधाणेसोबत ओळख झाली. त्याचं रूपांतर प्रेमात झालं. गेल्या वर्षीच्या मे महिन्यात रोहित आणि त्या मुलगीचा विवाह Kolhapur आतील शुक्रवार पेठेत झाला. ऑक्टोबर दोन हजार चोवीसमध्ये ती विवाहिता गर्भवती राहिली. मात्र किरकोळ कारणावरून तिला पतीकडून त्रास होऊ लागला. तसंच दहा लाखांच्या मागणीसाठी मारहाण करून शारीरिक मानसिक छळही होऊ लागला. जीवे मारण्याची धमकी देऊ लागल्यानं अखेर वैतागलेल्या विवाहितेनं नातेवाईकांना सांगितलं. दरम्यान गर्भपात करण्यासाठी पतीचा दबाव वाढू लागला. त्यानंतर घटस्फोटासाठी तो पत्नीला त्रास देऊ लागला. या त्रासाला कंटाळून तिनं नातेवाईकांना हा प्रकार सांगितला. त्यावर काही नातेवाईकांनी रोहित दुधाणेची समजूत काढण्याचा प्रयत्न केला. मात्र त्यांच्यावर रोहितनं जीवघेणा हल्ला केला. या प्रकरणी नातेवाईकांच्या तक्रारीवरून इस्पुर्ली पोलिसात गुन्हा नोंद झाला. त्याला अटक देखील झाली आहे. तर हुंड्यासाठी त्रास दिल्याबद्दल पीडितेनं करवीर पोलिसात तक्रार दिली आहे. या प्रकरणाचा तपास सुरू आहे.